डॉक्टर अशोक बेलखोडे, अध्यक्ष, भारत जोडो युवा अकादमी. महोदय, गाडगेबाबांच्या विचारांचा स्पर्श झालेल्या सामान्य शेतकरी वारकरी कुटुंबात आपला जन्म झाला. शिक्षण घेतानाच ‘हॅलो’ ह्या आरोग्य चळवळीची स्थापना करून खेडोपाडी आरोग्यविषयक आपण जनजागृती केली. तर एमबीबीएस आणि एमएस या वैद्यकीय शिक्षणानंतर बाबा आमटेंच्या भारत जोडो सायकल यात्रेत सहभाग आणि पुढे याच्याच संयोजनाची जबाबदारी आपण पार पाडलीत. नागपूर जिल्ह्यातील कोतेवाडा ही आपली जन्मभूमी असली तरी नांदेड जिल्ह्यातील अतिशय दुर्गम आदिवासी किनवटचे आव्हान आरोग्यसेवेसाठी कर्मभूमी म्हणून आपण स्वीकारले आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली वैद्यकीय अधिकारी म्हणून आरोग्य उपसंचालकांकडे किनवट मागून घेतले. मरेपर्यंत किनवट सोडणार नाही हा बाबा आमटेंजवळ केलेला निश्चय आपण आजपर्यंत मोडला नाही, याचा समस्त मराठवाडावासियांना सार्थ अभिमान आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये शासकीय नोकरी सोडून साने गुरुजी रुग्णालयाची स्थापना आपण केली. जवळपास चारशे खेड्यातील लाखो लोकांना याचा फायदा झाला. सुसज्ज ऑपरेशन थिएटरसह अत्याधुनिक व अत्यंत गरजेच्या सर्व सुविधा उपलब्ध असणारे तीस खाटांचे भव्य रुग्णालय पंचवीस वर्षांपासून अल्पदरात गरजूंना मोफत सेवा देत आहे. आपण किनवट पॅटर्न निर्माण करून रुग्णसेवेचा नवा आदर्श उभा केला आहे. किल्लारी आणि गुजरातमधील भूकंपात वैद्यकीय मदतकार्य, दरवर्षी तातडीच्या चारशे शस्त्रक्रिया, दहा हजार बाह्य रुग्णांची तपासणी, सात हजार सीझर, अतिदुर्गम पंचावन्न गावांमध्ये फिरता दवाखाना, तर आत्तापर्यंत सव्वा दोन लाख किलोमीटर प्रवास करून एक लाखांपेक्षा जास्त कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आणि रुग्णालयात प्रसूत झालेल्या मातृत्वाचा साडी चोळी देऊन सन्मान हा आपण उभारलेला रुग्णसेवेसाठीचा समर्पित एक आदर्श वस्तुपाठच होय. ग्रामीण मुलांच्या शिक्षणासाठी साने गुरुजी महाविद्यालय, दोन इंग्रजी माध्यमाच्या शाळा, विज्ञान व तंत्रज्ञान केंद्र हे आपल्या संस्थेद्वारे चालवली जातात. आरोग्य क्षेत्रातील आपल्या या कार्याचा सन्मान अनेक पुरस्कारांनी झाला आहे. या अतुलनीय कार्याचा गौरव म्हणून मराठवाडा समन्वय समिती पुणे द्वारा दिला जाणारा सामाजिक क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करताना आम्ही कृतज्ञता व्यक्त करीत आहोत.